नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमात. मित्रांनो, तुम्ही आजच्या विशेष टायटल वाचत असेल की शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस महाराष्ट्र विधान परिषदेचे आमदार भाई जयंत पाटील हे पुन्हा विधान परिषदेचे आमदार होणार. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मी टायटल का दिलेला आहे, कारण की 27 जुलै 2024 रोजी शेतकरी कामगार पक्षाचे विधान परिषदेचे आमदार भाई जयंत पाटील यांचा कार्यकाल संपत आहे आणि त्याच्यामुळं लवकरच विधान परिषदेच्या निवडणुका ह्या आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, जरा विधान परिषदेची थोडीशी पार्श्वभूमी, किती सदस्य 27 जुलै 2024 रोजी निवृत्त होणार आहेत ते जरा तुम्हाला मी त्यांची नावं सांगतो आणि आकडेवारी सांगतो. तर मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवर शिवसेना पक्षाच्या मनीषा कायंदे, अनिल परब हे दोन सदस्य हे निवृत्त होणार आहेत. तर याच्यामध्ये आपण पाहिलं तर अनिल परब हे ठाकरे गटामध्ये आणि मनीषा कायंदे शिवसेना गटामध्ये, अशा पद्धतीचं आत्ताच गणित आहे. त्यावेळेला शिवसेनेतून ते निवडून आलेले होते, परंतु आता शिवसेनेचे दोन भाग झालेले आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे याच्यामध्ये प्रत्येक जण हा आपला उमेदवार आता 27 जुलै 2024 नंतर ज्या विधान परिषदेच्या निवडणूक होणार आहेत त्यासाठी देऊ शकतो. नंतर आपण भाजपकडे जाऊया. भाजपच्या मित्रांनो जागा रिक्त झालेल्या आहेत 4. याच्यामध्ये विजय गिरकर, निलेश नाईक, रमेश पाटील, रामराव पाटील असे नावं आहेत. नंतर आपण जाऊया काँग्रेसकडं. काँग्रेसच्या 3 जागा रिक्त होणार आहेत. त्याच्यामध्ये अब्दुल्ला खान, मिर्झा वजाहत, प्रज्ञा सातव ही 3 नावं आहेत. आणि राष्ट्रीय समाज पक्षाकडून महादेव जानकर यांचा कार्यकाल संपतोय आणि शेकापकडून आमदार जयंत पाटील यांचा कार्यकाल संपतोय. तर मित्रांनो, विधान परिषदेची निवडणूक तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की महाराष्ट्राच्या 288 विधानसभेचे आमदार हे विधान परिषदेचे आमदारांना मदत करून त्यांना आमदार बनवत असतात. त्याच्यामुळे कुठल्या पक्षाकडे किती मतं आहेत, कुठल्या पक्षाकडं किती आमदार आहेत याच्यावरून मित्रांनो विधान परिषदेचा आमदार ठरला जातो. खास करून विधान परिषदेमध्ये मित्रांनो पहिल्या पसंतीची मते, दुसऱ्या पसंतीची मते, तिसऱ्या पसंतीची मते असे अतिशय किचकट अशा पद्धतीची ही विधान परिषदेची निवडणूक असते. याच्याबद्दल मला काही जास्त खोलमध्ये जायची आवश्यकता नाही आहे. परंतु साधारणतः आपण ज्या विषयाला टायटल दिलेला आहे की आमदार विधान परिषदेचे आमदार शेतकरी कामगार पक्ष जयंत पाटील पुन्हा विधान परिषदेचे आमदार होतील याच्याबद्दल थोडीशी तुम्हाला माहिती द्यावी म्हणूनच मित्रांनो हा मी व्हिडिओ बनवत आहे. कारण की कालच 2-3 दिवसापूर्वी राजा केनी यांनी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख राजा केनी यांनी सांगितलं होतं की ज्यावेळेला सुनील तटकरे हे नवनिर्वाचित खासदार झाले, त्यांचा एक सत्कार समारंभाचा कार्यक्रम अलिबागमध्ये हरिजन हॉलमध्ये ठेवलेला होता. त्यावेळी त्यांनी सांगितलेलं होतं भाषणामध्ये त्यांच्या की सर्व सुनील तटकरे यांना विनंती केली होती की शेकापचे जयंत पाटील यांना पुन्हा विधान परिषदेचे आमदार होता कामा नये. तर मित्रांनो, शेकापचे जयंत पाटील पुन्हा आमदार कसे होऊ शकतात याची तुम्हाला मी थोडं आकडेवारी सांगतो. सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये मित्रांनो जे सर्व पक्ष आहेत त्या पक्षांचे आमदार किती आहेत ते पहिल्यांदा तुम्हाला मी सांगतो तुमच्या स्क्रीनवर. भाजपकडे मित्रांनो 105 आहेत, संख्या वरती खाली झालेली आहे. शिवसेनेकडे 56, राष्ट्रवादीकडे 54, काँग्रेसकडे 44, बहुजन विकास आघाडीकडे 3, प्रहार जनशक्तीकडे 2, समाजवादी पक्ष 2, मनसे 1, माकप 1, जनसुराज्य शक्ती 1, क्रांतिकारी शेतकरी पक्ष 1, शेकाप 1, रासप 1. मित्रांनो अशा आणि बाकी अपक्ष असतील, अशा पद्धतीने हे आमदार आहेत. आणि मित्रांनो, एक विधान परिषद आमदार होण्यासाठी विधानसभेच्या 26 ते 27 पहिल्या क्रमांकाची मतांची आवश्यकता असते. असं असताना मित्रांनो, शेतकरी कामगार पक्षाकडे फक्त एकच आमदार असताना 26-27 मतं हे आमदार जयंत पाटील यांना कसे मिळतील हा तुम्हाला पडलेला प्रश्न असेल. परंतु मित्रांनो, तुम्ही पाहिलं की मागच्या काही वर्षामध्ये शिवसेनेचे दोन भाग पडलेले आहेत. शिवसेनेचे 56 पैकी 40 एक आमदार हे एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे 54 आमदार होते. अजित पवार गट यांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर दावा ठोकल्यानंतर काही त्यांच्यासोबत काही 30-40 आमदार गेलेले आहेत. आकड्यांची कोण कुठं गेलं हे कळतच नाही मित्रांनो. बेडूक म्हणजे सगळेजण मारतच असतात, त्याच्यामुळे निश्चित आकडा सांगताना भरपूर वातावरण होते. परंतु मित्रांनो, असं असलं तरी सुद्धा येणाऱ्या विधान परिषदेच्या निवडणुका आहेत ह्या कशा पद्धतीने भाई जिंकू शकतात हे तुम्हाला मी थोडाफार सांगतो. काँग्रेसचे 44 अशा पद्धतीने मित्रांनो हे जे काही मोठे पक्ष आहेत ह्या मोठ्या पक्षांमधूनच खऱ्या अर्थाने आपल्याला लढत पाहायला मिळेल. मित्रांनो, जर आपण बघितलं तर शिवसेनेकडं सध्या 10 आहेत ठाकरे गटाकडे, राष्ट्रवादीकडे 10 आहेत समजून चालू आपण 10 असतील, आणि काँग्रेसकडं 44 मधून जर 27 जरी दिले तरी राहतात 17. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या तिन्ही पक्षांची, या महाविकास आघाडीमधील तिन्ही घटक पक्षांची आपण जर बेरीज केली शेकापचं एक, तर 37, 38 हे सदस्य शिल्लक राहतात, विधानसभेचे आमदार शिल्लक राहतात. आणि मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की शेतकरी कामगार पक्ष हा एक घटक पक्ष आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा इंडिया आघाडीसोबत होता, इंडिया आघाडीचा सुद्धा तो घटक पक्ष आहे. असं असताना मित्रांनो, निश्चितच आज शिवसेना ठाकरे गटाचा आमदार हा विधानसभा सदस्यांद्वारा होऊ शकत नाही, हे ठाकरे गटाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, कारण का त्यांच्याकडे पहिल्या पसंतीची निर्णायक मतं नाही आहेत. म्हणून मित्रांनो, अनिल परब यांनी पदवीधर मतदारसंघातून, विधान परिषदेच्या पदवीधर मतदारसंघातून फॉर्म भरलेला आहे. मुंबई मला वाटते पदवीधर मतदारसंघातून फॉर्म भरलेला आहे. असं असताना मित्रांनो, तुम्ही जर काही विचार केला तर अनिल परब हे या विधानसभा सदस्यांद्वारा मागच्या वेळेला निवडून आले होते, ते पुन्हा फॉर्म भरू शकले असते. परंतु मित्रांनो, निश्चितच मी तुम्हाला कन्फर्म सांगू शकत नाही, परंतु जयंत पाटील यांना ही जागा महाविकास आघाडीने सोडली असणार 100%. आणि त्याच्यानंतर आपण बघत तर शरदचंद्र राष्ट्रवादी पवार गट यांच्याकडे सुद्धा मित्रांनो फक्त 10 एक आमदार आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडे सुद्धा पहिल्या पसंतीची मतं नाही आहेत मित्रांनो. आणि जर का आपण काँग्रेस बघितलं तर काँग्रेसकडे सुद्धा मित्रांनो 44 आहेत, त्यांचे सुद्धा 54 एक आमदार होऊ शकत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो, लोकसभेमध्ये भाईंनी जयंत पाटीलनी त्यांच्यासोबत युती केल्यामुळे आणि जयंत पाटील यांचा एक घटक पक्ष असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेकाप असल्यामुळे आणि शेकापाची काही ठराविक मतं प्रत्येक मतदारसंघामध्ये असल्यामुळे किंवा ठराविक मतदारसंघामध्ये असल्यामुळे त्याचा फायदा हा महाविकास आघाडीतील जे मोठे पक्ष आहेत, जसं शिवसेना असेल, शरदचंद्र पवार गट असेल, काँग्रेस असेल, यांना होत असतो. म्हाडाची जागा ही शेकापच्या मतांच्या सहाय्याने जिंकले असे सगळीकडे बोलले जात आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महाविकास आघाडीकडून एक जागा काँग्रेसला आणि एक जागा आमदार शेकाप जयंत पाटील यांना सोडली जाईल. त्याच्यामुळे मित्रांनो, शेतकरी कामगार पक्षाचे जे जयंत पाटील आहेत यांच्याकडे आवश्यक विधानसभा सदस्यांचं संख्याबळ असणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, ते 100% आणि निर्भीडपणे म्हणजे बिनधास्तपणे जिंकणार आहेत. त्याच्यामुळे ही गणितं जर आपण पाहिली आणि महाविकास आघाडीकडून जयंत पाटील यांना उमेदवारी दिली तर मात्र त्यांचा आमदार होण्याचा मार्ग हा सुकर आणि मोकळा होणार आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या कार्यकालामध्ये पुन्हा एकदा जयंत पाटील आमदार होऊ शकत नाही असे सगळेच लोकप्रतिनिधी, बाकीचे पदाधिकारी बोलत असतात. परंतु अतिशय मातब्बर जवळजवळ 24 एक वर्ष ज्यांनी विधान परिषदेची निवडणूक 4-5 आमदार असताना जिंकलेली आहे, आज सुद्धा त्यांच्या चौथ्या पाचव्या टर्ममध्ये सुद्धा ते ही निवडणूक जिंकू शकतात अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे विधान परिषदेची खडाने खडा माहिती असणारे एक ज्येष्ठ विधान परिषद सदस्य जयंत पाटील हे किती मातब्बर राजकारणी विधान परिषदेमध्ये असतील एवढ्या वर्षाचा अनुभव असल्यामुळे हे तुम्ही चांगल्या पद्धतीने ओळखू शकता. त्याच्यामुळं विधान परिषदेमध्ये तरी जयंत पाटील यांना हरवणं फार कठीण आहे, कारण की त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती असतं की कसा बॉल टाकायचा, कशा पद्धतीने विधान परिषदेमध्ये षटकार मारायचा, कोणासोबत युत्या करायचा, कोणासोबत आपला पक्ष घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपली विधान परिषदेची उमेदवारी सेफ राहील. आणि तसंच चित्र येणाऱ्या कार्यकालामध्ये आता जुलै महिन्यानंतर आपल्याला दिसेल, कारण का विधानसभेच्या निवडणुका ह्या पावसाळ्यानंतर होणार आहेत. त्यावेळेला सुद्धा महाविकास आघाडीला शेकापची गरज लागेल, आमदार जयंत पाटीलची गरज लागेल. त्याच्यामुळे ह्या महाविकास आघाडीला सत्तेमध्ये येण्यासाठी एक जर विधान परिषद सीट या तीन पक्षाच्या माध्यमातून आमदार जयंत पाटील यांना जात असेल तर त्यांना काहीही फरक पडणार नाही. त्याच्यामुळं ते हसत हसत ही जागा जयंत पाटील यांना देतील असं माझं वैयक्तिक मत आहे. मित्रांनो, अजूनपर्यंत अधिकृतरित्या उमेदवारांची घोषणा झालेली नाही आहे, परंतु असं चित्र असू शकतं. त्याच्यामुळे येणाऱ्या कार्यकालामध्ये पुन्हा एकदा आमदार जयंत पाटील हे विधान परिषदेमध्ये आपल्याला दिसू शकतात, त्यांचा आवाज, त्यांचे प्रश्न मांडताना आपल्याला तिथे दिसू शकतात, अशी एकंदरीत परिस्थिती असू शकते. मित्रांनो, ही आकडेवारी मी तुम्हाला मुद्दामून सांगितली, नाहीतर उगाचच मी काहीतरी बडबडतोय असं नको व्हायला, म्हणून मित्रांनो हा एक छोटासा व्हिडिओ बनवला. आता ह्याच्यामध्ये सांगण्यासारखं काही राहिलेलं नाही आहे मित्रांनो, एक छोटीशी माहिती तुम्हाला दिली. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. इथेच थांबतो, धन्यवाद.